मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी आंबा काजू लागवडीसाठी सुंदर अशी शेतजमीन या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजची आपली पूर्ण शेतजमीन ही डांबरी रस्ता टच तुम्हाला मिळणार आहे. तसेच farmhouse साठी अत्यंत उपयुक्त असा हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजची आपली शेतजमीन सव्वा तीन एकरची या ठिकाणी आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, अत्यंत सुंदर अशी मातीची शेतजमीन या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झाली आहे. आजची आपली शेतजमीन सव्वा तीन एकरची असून या ठिकाणी तुम्हाला टायटल क्लिअर ही शेतजमीन मिळणार आहे. आंबा काजू लागवडीसाठी उपयुक्त असा हा प्लॉट ठरणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर कोकणात farmhouse साठी प्लॉट शोधत असाल, आंबा काजू लागवडीसाठी प्लॉट शोधत असाल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्या कामाचा आहे. माती प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्हाला लाईट घ्यायची असेल तर साधारणतः दोन ते तीन पोल या ठिकाणी लाईटचे लागू शकतात. आपल्या प्लॉटला लागून या ठिकाणी मेन लाईन गेली आहे. तसेच तुम्हाला सर्व्हिस लाईन जवळ आहे, जर घ्यायची असेल तर सर्व्हिस लाईनवरूनही लाईट इथे घेऊ शकतो. अशी शेतजमीन आहे. मित्रांनो, सध्या पाऊस असल्यामुळे थोडी प्लॉटमध्ये झाडी या ठिकाणी आहे. प्लॉट हा स्वच्छ करावा लागेल. तसेच मित्रांनो, मातीचा प्लॉट आहे. जे सी बीच्या साहाय्याने तुम्ही हा प्लॉट जर क्लीन केला तर एका ठिकाणी उभं राहून सर्व प्लॉट दिसेल असा आहे. सुरुवातीला तुम्हाला सपाट भाग मिळेल, नंतर सा स्लाइसली थोडासा उताराचा असा भाग हा प्लॉटचा तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, लागवडी योग्य प्लॉट तुम्ही शोधत असाल तर हा प्लॉट तुमच्या कामाचा आहे. तुम्ही आजूबाजूच्या परिसराचा विचार केला तर आजूबाजूला मोठमोठे farmhouse तुम्हाला प्लॉटच्या बा साईडला पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी farmhouse बनवू शकता, तुम्ही राहू शकता असा हा प्लॉट आहे. पूर्ण लागून तुम्हाला या ठिकाणी farmhouse पाहायला मिळतात. मित्रांनो, अत्यंत सुंदर असा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी तुम्हाला ही शेतजमीन मिळून जाणार आहे. सुंदर असं लोकेशन आहे आणि सुंदर असा प्लॉट या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, तुम्ही मुंबईतून येत असाल तर आजच्या आपल्या प्लॉटला येण्यासाठी तुम्हाला साधारणतः सहा तास लागू शकतात. तर तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुण्यातून साधारण तुम्हाला पाच तास या प्लॉटवर पोहोचण्यासाठी लागू शकतात. तसेच तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर कोल्हापूरमधून साधारणतः दोन ते अडीच तास या ठिकाणी तुम्हाला पोहोचण्यासाठी लागू शकतात.
मित्रांनो, खरंच सुंदर अशी शेतजमीन आहे. तुम्ही कोकणात जर शेतजमीन शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. सव्वा तीन एकरची शेतजमीन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. स्वतंत्र सातबारा आणि स्वतंत्र नकाशा असणारी शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. टायटल क्लिअर आहे. वर्ग एकची शेतजमीन या ठिकाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या प्लॉट संदर्भात अधिकची माहिती मिळू शकता. आजच्या आपल्या शेतजमिनीची किंमत या ठिकाणी मालकांनी सव्वा तीन एकरची किंमत सत्तावीस लाख रुपये सांगितली आहे. स्लाइसली थोडंफार कमी जास्त करून या ठिकाणी हा व्यवहार पूर्ण करून दिला जाणार आहे. टायटल क्लिअर असणारी जमीन आणि तुम्हाला परवडणारी जमीन आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तर मित्रांनो, खरंच सुंदर जमीन आहे. लवकरात लवकर या प्लॉटला भेट द्या. तसेच आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा. आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवीन नवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही या ठिकाणी परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.